श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या पाच डिसेंबर रोजी महालक्ष्मीचे गुरुवार सुरू होत आहेत, म्हणजे मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि पहिलाच गुरुवार जो आहे तो पाच डिसेंबरला आहे. आपण जवळजवळ नव्वद टक्के महिला मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे उपवास जे आहे, व्रत जे आहे ते करत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अकरा लवंगांचा अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपण जेव्हा कष्ट करत असतो आणि कष्टाला जेव्हा यश मिळत नाही तेव्हा तुम्ही हे उपाय ट्राय करून बघायला काहीच हरकत नसते. जेव्हाही कधी चांगला सण असतो, चांगला शुभ दिवस असतो, तर त्या दिवशी तुम्ही जर हे उपाय केले तर ते नक्कीच प्रभावी ठरत असतात. तर मार्गशीर्ष गुरुवार जो आहे तो तसाच एक वार आहे, महत्त्वाचा वार आहे. बघा, भरपूर महिला लक्ष्मीचं व्रत करत असतात. आता या कालावधीमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीचं तत्व जे आहे ते जास्तीत जास्त आपल्या आजूबाजूला असतं आणि आपल्या आजूबाजूला लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये असते आणि याच कारणामुळे आपण जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्यांचं फळ जे आहे ते निश्चितच आपल्याला जास्त मिळतं. हा खरं तर उपाय नाही, एक महालक्ष्मीची अशी सेवा आहे की ज्याच्यामुळे घरामध्ये चहूबाजूने पैसा येतो, आपल्या कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होण्यास मदत होते. तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अकरा लवंग सहजरित्या उपलब्ध असतात. तर याचाच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहे. व्हिडिओमध्ये पुढे जा पुढे जाण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा मग जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला तर मग पुढे बघूया उपाय. तर बघा, मार्गशीर्ष सारखा पवित्र महिना जो आहे याच्यामध्ये आपण भरपूर सारे व्रत वैकल्य करत असतो. आहे असंच व्रत जे आहे ते आहे महालक्ष्मीचं व्रत. याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असं सुद्धा सांगितलं जातं. आपल्या आजूबाजूला सुद्धा भरपूर महिला हे व्रत करताना आपल्याला दिसतात. आपण सुद्धा हे व्रत करतो. तर मग याच दिवशी आपल्याला सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत मी जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही कधीही करू शकता. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अकरा लवंग अवेलेबल असतात. लवंग जे आहे ते कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्याचं फूल जे आहे ते व्यवस्थित असावं, खालची दांडी जी आहे ती व्यवस्थित असावी. अशा लवंगांचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर अकरा लवंग जर नसतील तर ते घेऊन या आणि असतील तर ते नक्कीच वापरा. अगोदर वापरलेले लवंग जे आहे ते या उपायासाठी वापरू नका. तर आपण काय करायचं आहे, अकरा लवंग घ्यायचे आहे. आपल्या देवघरामध्ये देवघरासमोर बसायचं आहे. तुम्ही जर लक्ष्मीचं व्रत करत असाल, व्रताची पूजेची मांडणी जिथे केलेली असेल तर एक्झॅक्ट त्याच्यासमोर आपल्याला बसायचं आहे. एक तुपाचा किंवा मग तेलाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे. माता लक्ष्मीची पूजा व्यवस्थितरित्या आपण केलेलीच असणार आहे. तर त्याच्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आसन बसायला घ्यायचं आहे. आसनावरती बसून आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये या सर्व अकरा लवंग ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे. उजव्या हातामध्ये आपल्याला एक एक लवंग घ्यायचे आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचं पाठ पठण जे आहे ते करायचं आहे. एक लवंग घ्यायची, ती लाल कपड्यामध्ये ठेवायची. आपल्याला एक लाल कपडासुद्धा लागणार आहे, आपण ज्याची पोटली बनवणार आहोत. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि हा एक जो लवंग आहे तो त्या पोटलीमध्ये किंवा त्या कपड्यामध्ये ठेवायचा. दुसऱ्या वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि तो दुसरा लवंग जो आहे तो त्या पोटलीमध्ये ठेवायचा.
असं अकरा वेळा आपल्याला mahalaxmiashtakaam म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर याची पोटली तयार करायची आहे. ही पोटली तुम्हाला तिथेच देवघरामध्ये ठेवायची आहे काही दिवसांसाठी, म्हणजे जवळजवळ मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत तुम्ही ही पोटली तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी अष्टकमची सेवा करून ही पोटली जर तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तरीसुद्धा तुमच्याकडे पैशांचा ओघ जो आहे तो वाढतो. किंवा मग तुम्ही मिस्टरांच्या अगदी पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा महिलांच्या पर्समध्ये वगैरे सुद्धा ही, ही पोटली जी आहे ती ठेवू शकता. पण जर तुम्ही तिजोरीमध्ये ठेवली तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. आता तिजोरीमध्ये तुम्ही ही प ही अकरा लवंग जे आहे त्यांची पोटली ठेवणार आहात तर ती नक्की काढायची कधी? बघा, मार्गशीर्ष महिना जेव्हा संपेल तर त्याच्यानंतर ही पोटली तुम्ही काढायची आहे आणि त्यातले लवंग जे आहे ते एक एक करून तुम्ही खायचे आहेत. लवंग खाण्याचे सुद्धा खूप फायदे आहेत आणि त्याचबरोबर लवंग लवंगांचे उपाय जे आहे ते सुद्धा खूप प्रभावी ठरतात. लवंग जे आहे ते माता लक्ष्मीला आकर्षित करून घेतात आणि म्हणून हा अत्यंत प्रभावी असा उपाय आपण महालक्ष्मी व्रताच्या दिवशी केला तर त्याचे लाभ आपल्याला अनेक होतात. आता ही ही सेवा करत असताना बघा आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला सांगू शकतात. माता लक्ष्मी इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी मानली जाते आणि त्याचबरोबर पैसा घरामध्ये असावा, आर्थिक परिस्थिती सुधारावी याच्यासाठी माता लक्ष्मीचं सर्व सगळीकडे नाव आहे. म्हणजे लक्ष्मी ही खूप चंचल आहे असं सुद्धा म्हटलं जातं. ती आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये यावी याच्यासाठी आपल्याला काही सेवा करणं निश्चितच गरजेचं असतं. आणि तोच तो वार असतो तो म्हणजे गुरुवार. महालक्ष्मीचे गुरुवार जे आहे किंवा मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जे आहे ते वारच खूप प्रभावी असतात, खूप शुभ असतात. त्याच्यामुळे तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच त्याचा खूप फायदा तुम्हाला मिळत असतो. तर बघा, या दिवशी महालक्ष्मीला आवर्जून आपण नैवेद्यामध्ये खीर दाखवायची आहे. संध्याकाळच्या वेळी आपण जर नैवेद्यामध्ये खीर दाखवली तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. आता ही खीर कशाची दाखवायची, कशाची बनवायची, तर बघा मखाने जे कमळगट्ट्याच्या बियांपासूनच बनलेले असतात, तर हे मखाने जे आहे ती आवडती खीर, माता लक्ष्मीला आवडती खीर असते. आणि अशीच दुधामध्ये मखाने टाकून किंवा मखाने जे आहे ते मिक्सरमधून काढून घ्यायचे, तुपामध्ये छान असे भाजून मिक्सरमध्ये काढून त्याच्यानंतर ते दुधामध्ये घालून अशा पद्धतीची खीर जी आहे ती माता लक्ष्मीला आपण बनवायची आहे. तुमच्याकडे जर मखाने नसतील तर तुम्ही तांदळाची किंवा शेवयांची खीरसुद्धा बनवू शकता. माता लक्ष्मीला तुम्ही जेव्हा हा खिरीचा नैवेद्य दाखवता तेव्हा माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते. तुम्ही कोणतीही पांढऱ्या रंगाची खीर किंवा मग पांढऱ्या रंगाचे पेढे जर माता लक्ष्मीला अर्पण केले तर ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात आणि त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर या दिवशी केळीचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. मार्गशीर्ष गुरुवार ज्या ज्या महिला पकडत असतात तर बघा त्यांच्याकडे आवर्जून नैवेद्यामध्ये केळीसुद्धा दाखवली जाते. माता लक्ष्मीला संध्याकाळच्या वेळी तुम्ही मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी किंवा मग ज्वारीची भाकरी याचा नैवेद्य जो आहे तो दाखवू शकता, कारण माता लक्ष्मीला तो नैवेद्यसुद्धा अतिशय प्रिय असतो. त्याचबरोबर लाल रंगाचं फूल असेल तर ते आवर्जून आपण अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर लवंग ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायच्या आहे. या गोष्टी ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून या गोष्टी जर तुम्ही या व्रताच्या दिवशी अर्पण केल्या तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुमच्या कठीण इच्छासुद्धा पूर्ण होण्यास मदत होते. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळच्या वेळी बघा साडेसहा ते साडेसात ही वा वेळ जी आहे ती अतिशय पवित्र, अतिशय महत्त्वाची मानली जाते. भरपूर महिला ज्या आहेत त्यांना जर सकाळी हे व्रताची पोथी जी आहे ती वाचणं शक्य झालं नाही तर त्या संध्याकाळच्या वेळी ही पोथी वाचत असतात. तर त्याच वेळी ती पोथी वाचून झाल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. या कापुरासोबत आपल्याला दोन लवंगसुद्धा जाळायच्या आहे. अशा लवंग जर तुम्ही प्रत्येक गुरुवारी जाळल्या मार्गशीर्ष महिन्यातल्या तर तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यास मदत होईल आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे भरभरून आशीर्वादसुद्धा लाभतील. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.